नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्यावरतीच कधी न संपणारा नेता अशी आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तसंच हर्षवर्धन पाटलांचे जे राजकीय चाल पुढचे म्हणजे काय काय करतायत राजकारणामध्ये, कोणाला भेटतायत, काय तरी आहे सगळं आपल्याला विसंबूत ऐकायला भेटल घर बसल्या. आणि हर्षवर्धन पाटील काय कुठं प्रवेश करतील का, काय करतील, राजकारणात काय चाललंय, त्यांचं कितपत वजन आहे राजकारणामध्ये, त्यांचा राजकीय प्रवास कसा झाला, किती सालापासून राजकारणात आले, हे सगळं आपल्याला पाहायला भेटेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. हर्षवर्धन पाटील हे एकोणीसशे नव्वद पासून राजकारणात आहेत असं म्हणायला हरकत नाही. नव्वदच्या अगोदर देखील ते थोड्याफार प्रमाणात राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांचा राजकीय प्रवास म्हणजे दूध दूध गंगाच्या संचालक पदापासून, जिल्हा परिषद सदस्यापासून ते विधानसभा आमदार आणि मंत्री असा राजकीय प्रवास हर्षवर्धन पाटलांचा एकोणीसशे नव्वदच्या म्हणजे पंच्याऐंशी पासून म्हणायला हरकत नाही त्यांचा सुरुवात झालेली आहे. हर्षवर्धन पाटील म्हणजे आपण पाहिलं की महाराष्ट्रातला कुठला जरी नेता पराभव झाला, त्याचा पाच वर्ष होईल, दहा वर्ष होईल, पंधरा वर्ष पराभव होईल, परंतु पराभव हा कधी हा शेवटचा नसतो. तर हर्षवर्धन पाटील यांचं जे सहकार क्षेत्राचं जे जाळं आहे इंदापूर तालुक्यामध्ये जे निर्माण झालेलं आहे, शंकरराव बाजीराव पाटील यांनी जे सहकाराचं जे जाळं निर्माण केलेलं होतं, तर हे जाळं जे आहे म्हणजे राजकारणामध्ये सगळ्यात मोठं असतं की सहकारी संस्था तुमच्या असल्या पाहिजेत. त्याचबरोबर तुमचं शाळा, कॉलेजेस, दूध संघ, कारखानदारी असे विविध उद्योग तुमचे असायला पाहिजे राजकारणामध्ये. म्हणजे तुमची एक जरी संस्था असेल तरी तर तुमचं राजकारण जिवंत राहतं, असं राजकारणाची एक परिस्थिती आहे. म्हणजे राजकारणामध्ये कुठलाही आमदार खासदार आपण पहा, त्याच्या काही ना काहीतरी संस्था असतात. क्वचित एखादं उदाहरण वगळता इतर सर्वांचं शिक्षण संस्था, दूधगंगा दूध संस्था, कारखानदारी अशा स्वरूपाचे उद्योग असतात. तसंच हर्षवर्धन पाटील यांचं देखील म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील यांनी जो इंदापूर सहकारी साखर कारखाना काढला त्या कारखान्यावरती हर्षवर्धन पाटील यांची पकड आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांनी जो काढलेला नीरा भीमा सहकारी साखर कारखाना आहे त्या कारखान्यावरती हर्षवर्धन पाटलांची पकड आहे.
त्यातच <clears throat> जे नारायणदास रामदास हायस्कूल आहे हे गोकुळशेठ शहा यांनी काढलेलं, परंतु त्यानंतर शंकरराव बाजीराव पाटील यांना त्याच्यावरती चेअरमन म्हणून बसवलं होतं. तर ती संस्था देखील हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आहे. तसंच अनेक छोट्या मोठ्या ज्या संस्था आहेत, बायोशुगर असेल किंवा ह्याचा आपला अनेक दुसरं काही जे प्लॅन काढलेले होते किंवा द्राक्षापासून तो वायनरीचा प्लॅन असेल, असे हे सगळे प्लॅन जे आहेत, म्हणजे तो वायनरीचा प्लॅन सुरू जरी नसला झाला किंवा बायोशुगर सुरू नाही झालं, परंतु त्याला सदस्य असणारे किंवा त्याला मानणारे जे लोक आहेत हे सगळे हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत आहेत. इंदापूर सहकारी साखर कारखाना आणि नीरा भीमा सहकारी साखर कारखाना आणि आपलं जे हे नारायणदास रामदास ट्रस्ट असेल, ह्याची एकंदरीत मताची आकडेवारी केली तर फार मोठ्या प्रमाणात होते. आणि हर्षवर्धन पाटील यांना मानणारा जो इंदापूर तालुक्यातला तरुण वर्ग किंवा मराठा समाजाचं समाजाचा वर्ग किंवा इतर जातीचा थोडा थोड्या प्रमाणात जो समूह आहे हा हर्षवर्धन पाटलाला एकंदरीत मानणारा आहे. आणि अशाच म्हणजे सहकाराचं जाळं ज्यांनी विणलेलं आहे, ज्याचं सहकाराचं क्षेत्र आहे, म्हणजे ते सहकार तुमचं तोट्यात जावो किंवा नफ्यात असो किंवा कसं असो, पण त्याच्यावर आधारलेले जे काही लोक असतात, म्हणजे कामगार असतात किंवा त्या कामगारावरती आधारलेलं कुटुंब असतं किंवा त्या व्यवसायावरती येणारं जाणारं जे वाहन चालक असतात, हे जे आधारलेलं असतं तर हे जुळून राहिलेले असतात. म्हणजे तसंच हर्षवर्धन पाटील यांचं जे हे सहकार क्षेत्र आहेत, ह्या सहकार क्षेत्रामुळं हर्षवर्धन पाटील यांना मानणारे त्या त्या पट्टीमध्ये लोक आहेत. आणि याच्यामुळं म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं इंदापूर तालुक्यातलं राजकारण कधीच संपणार नाही. म्हणजे दोन हजार चौदाला पराभव झाला, एकोणीसला पराभव झाला, आता चोवीसला झाला, परंतु तो एकोणतीसला होईल असं म्हणता येणार नाही. म्हणजे आपण पाहिलं की महाराष्ट्रातले असे अनेक नेते आहेत की ज्यांचा पराभव दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्षे, काय काय जणांचा वीस वर्ष पराभव झाला आणि ते आता पुन्हा निवडून आलेले आहेत. म्हणजे जसं कोल्हापूर जिल्ह्यातलं जयवंतराव आवळे आपण उदाहरण बघा, जयवंतराव आवळे सलग पंधरा वर्ष पराभव झाला त्यांचा मला वाटतं, आणि आता ते गेल्या वेळेस निवडून आले. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांच्याच मंत्रिमंडळात एकोणीसशे पंच्याण्णव ला जे मंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते, हर्षवर्धन राज्यमंत्री होते, त्यांचा तेव्हापासून पराभव झाला होता, ते आता पुन्हा निवडून आले शिंदे गटातून. म्हणजे असे अनेक राजकारण म्हणजे राजकारणामध्ये चढ उतार असतो. माणसाच्या जसं आयुष्यामध्ये चढ उतार असतो तसंच राजकारणामध्ये देखील चढ उतार हा असतो. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील संपून गेले किंवा संपून जातील किंवा त्यांनी घरी बसावं म्हणजे असं एकंदरीत म्हणता येणार नाही. राजकारणामध्ये कधीही उभारी मिळू शकते. राजकारणच एकमेव असं आहे, म्हणजे नोकरी नाही ती की नोकरीमध्ये तुम्ही रिटायर झाला तर पुन्हा तुम्हाला कामावरती घेता येत नाही, परंतु राजकारणामध्ये रिटायरमेंट नाही. तुम्ही ऐंशी वर्षाचं प असू द्या, नव्वद वर्षाचा असू द्या, <clears throat> जे भारतीय घटनेनं जो तुम्हाला अधिकार दिलेला आहे त्या घटनेच्या अनुषंगाने तुम्हाला किती वर्षामध्ये निवडणूक लढवता येते. म्हणजे वयाच्या अठरा वर्षापासून तुम्हाला मतदानाचा अधिकार आल्यानंतर वीस वर्षापासून <clears throat> तुम्ही ज्या निवडणुका लढवता तर तुमचं ते रिटायर पर्यंत मरेपर्यंत निवडणुका लढवू शकता. म्हणजे असे एक भारतीय घटनेनं दिलेले हे अधिकार आहेत आणि त्यामुळं राजकारणातला पराभव हा कधीच शेवटचा नसतो आणि विजय देखील शेवटचा नसतो. विजयाचं रूपांतर पराभवामध्ये होऊ शकतं, पराभवाचं रूपांतर विजयामध्ये देखील होऊ शकतं. तसंच की हर्षवर्धन पाटील यांचं राजकारण इंदापूर तालुक्याभोवती फिरतं आणि इंदापूर तालुक्यातलं राजकारण हर्षवर्धन पाटलांचं तरी सहजासहजी तर ते संपू शकत नाही आणि कोणी संपवू शकत नाही आणि संपू संपतही नाही. म्हणजे अशी परिस्थिती एकंदरीत असण्याची तालुक्याची. म्हणजे तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांना मानणारे जवळपास आता बघा सत्त्याण्णव हजार मतं ही हर्षवर्धन पाटलांना पडलेली आहेत. <clears throat> त्याच्यामुळे सत्त्याण्णव हजाराची मतं हे सव्वा लाखाव दीड लाखाव जायला वेळ लागणार नाही. म्हणजे मतं फारच कमी, दहा हजार पंधरा हजार अशी जर असती तर आपल्याला म्हणता येतं की बाबा दहा हजार मतं पडले, दहा हजाराची एक लाख वीस हजार कधी होतील. परंतु सत्त्याण्णव हजार म्हणजे एक लाखाच्या जवळजवळ मतं आहेत हे, आणि एक लाखाची सव्वा लाख दीड लाख व्हायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळं राजकारणामध्ये कोणीही सहजासहजी संपत नाही, असंच एकंदरीत परिस्थिती आहे. तसंच हर्षवर्धन पाटील हे देखील राजकारणामध्ये कधीही न संपणारा नेता आहे. त्यातच हर्षवर्धन पाटील यांचं इंदापूर तालुक्यामधलं जरी वजन प्रस्थ कमी झालं असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा बोलबाला आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील हे सहजासहजी महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याला भेटू शकतात, तसंच भारतीय जनता पक्षाच्या देखील नेत्यांना भेटू शकतात. म्हणजे सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना कुणालाही हर्षवर्धन पाटील सहजासहजी भेटू शकतात. एवढं ओळख आणि एवढं वजन हर्षवर्धन पाटील यांचं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ते तर अमित शहा यांना डायरेक्ट भेटत होते. म्हणजे अमित शहा यांना डायरेक्ट भेटणारा माणूस म्हणजे एक देवेंद्र फडणवीस आणि दुसरं हर्षवर्धन पाटील असं होतं.
आता सम राजकारण असतं, इकडं तिकडं जाणं येणं त्याच्यावरती काय नसतं, पण हर्षवर्धन पाटील यांचं मात्र महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी वजन आहे. त्यामुळं <clears throat> Harshvardhan Patil हे राजकारणातनं कधीच संपणार नाही, हे पण मात्र तेवढंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.